नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, आता संध्याकाळची लाईट आली मित्रांनो. लाईट म्हणजे खूप दिवस दिवस म्हणजे वाट पाहिली आपण लाईटाची, लाईट काय मात्र आली नाही मित्रांनो. तर लाईटची वाट पाहून आता संध्याकाळी आली सहा वाजता लाईट मित्रांनो. लाईटचा काहीतरी फॉल्ट झाला होता म्हणून तो लाईट वेळेवर आली नाही मित्रांनो. तर या मान्य आहे आपल्याला, पण काय असं ना संध्याकाळी दिलं त्यांनी तर आपलं जे भरायचं मेन होतं पाणी भरायचं, हा कांदा रोप आहे मित्रांनो, याला आपण पाणी भरून दिलं आहे जेणेकरून आपल्या कांदा रोपाला पाण्याची गरज होती. कारण की सारखं आपण आता बारीक बारीक उगलेले आहे, तुम्ही प पाहू शकता मित्रांनो. तर असं बारीक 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 दिसायला लागले कांदा रोप पाहू शकता तुम्ही, असं बारीक बारीक दिसायला लागले. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं दोन तीन दोन चार पाणी आहे ते लवकरात लवकर द्या द्या द्यावं लागेल, जेणेकरून त्याला रोपाला उगण्यात त्याच्या चांगल्या पद्धतीने मदत होईल. या हेतूने आपण त्याला पाणी भरत आहोत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पाणी भरले गेले. आता फक्त आपण इकडं आपल्या खायला आपण लसूण लावलेले बघू मित्रांनो. आपण एक एक दोन तीन चार पाच सहा असं आपण पाच पाच सारे आपण लावले लागवड केलेले लसूण आहे. लसूणला आपण पाणी भरत आहोत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि तिकडं मोठं चालू आहे, पण तुम्ही पाहू शकता बॅकग्राऊंडला. आणि संध्याकाळ झाली मित्रांनो, एकदम संध्याकाळ झाली, तुम्ही पाहू शकता. आणि संध्याकाळचं वातावरण तुम्ही पाहू शकता, सग सगळं तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही पाहू शकता सगळं वातावरण एकदम मोकळं झालेलं आहे, पण फक्त सफेद सफेद वातावरण आहे. वातावरण म्हणजे असं वाटतं की पाऊस येईल असं वाटत आहे मित्रांनो, कारण की पाऊस येऊ शकतो, कारण की पाऊस कोणाच्या हातामध्ये नसतो मित्रांनो, कारण की पाऊस हा निसर्गाचा राजा आहे, हा केव्हाही येऊ शकतो, म्हणून पाणी हा कोणाच्या हातामध्ये नसतो मित्रांनो. तर त्याचप्रमाणे आपले मोटर चालू झालेले आहे आणि आपण लसूणला पाणी दुसरं पाणी भरत आहोत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि असं पद्धतीने आपण शेतातलं काम चालू मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा, नक्की करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पाणी भरत आहे लसूण पिकाला.